तर सख्या आईला राग येतो, आजची अशी परिस्थिती आहे. परंतु वेळ आलेली आहे, ज्यांनी ज्यांनी उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला, ज्यांनी ज्यांनी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला, ही वेळ आलेली आहे दाखवून द्यायची. तुमची पायतन कुठे आहे, तुम्ही कुठे चालला. ही वेळ फक्त आता शिवसैनिक आणि कार्यकर्त्याची त्यांच्या जागा त्यांना दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. एवढंच या ठिकाणी बोलतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आपली तळमळ आम्ही समजू शकतो, परंतु बऱ्याच वक्त्यांना मनोगत व्यक्त करायचं, सर्व वक्त्यांना विनंती, थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करावं. व्यासपीठावर उपस्थित असणारे आपले सहकारी राष्ट्रवादी काँग्रेसचे सन्माननीय तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय सहकार नेते बाजार समितीचे माजी सभापती आदरणीय हिरामन अण्णा सातकर पाटील उपस्थित आहेत. त्यांचं सर्व शिवसैनिकांच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर सन्माननीय स्वप्नीलजी गायकवाड, युवक अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पुणे जिल्हा यांचं या ठिकाणी आगमन झालंय, त्यांचं देखील हार्दिक स्वागत. तुषारजी झरेकर, अध्यक्ष युवकचे तालुका अध्यक्ष उपस्थित आहेत, मनापासून स्वागत.